khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कारले फ्राय. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला Subscribe करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर कारले फ्राय बनवण्यासाठी आपण कारले स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता आपण कारले चिरून घेऊ. तर चीर अशी मधून पाडायची, मधून चिरून घ्यायचं कारलं बघा अशा प्रकारे. आणि कारलं आतमध्ये चांगलं आहे का ते बघून घ्यायचं. तर बघा अशी ही चीर पाडून घेतली, मस्त कारले. अशाच प्रकारे आपण सगळ्या कारल्यांना चीर पाडून घेतले. आता या चीर पाडून झाल्यानंतर कारल्याला आपल्याला त्यामध्ये मीठ भरायचं आहे. थोडं मीठ घेतलं आणि असं थोडं थोडं सगळ्या कारल्यांमध्ये आपण भरून घेऊ. जर तुम्ही असं कारलं केलं ना तर अजिबात कारलं कडूच नाही होणार, मस्त लागतं, tasty. तर बघा छानपैकी आपलं मीठही मस्तपैकी भरून झाले. आता टोपामध्ये कारले घेऊ आणि भरपूर पाणी टाकून हे कारले आपल्याला शिजवून घ्यायचे. मस्त असे खळखळा शिजले पाहिजेत. पाण्यामध्ये जास्त पाणी थोडं घालायचं. आणि लिंबाच्या फोडी घेतल्यात तर हे फ्रीजमधलंच लिंबू जे सगळ्यांच्याच फ्रीजमध्ये असतं तुकडे, जर तुमच्याकडे चांगलं असेल ते अर्धं घाला आणि लिंबू नसलं तर चिंच थोडीशी घातली तरीही चालेल. तर मस्त आता हे 8 ते 10 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत हे कारले. बघा छान उकळी आली आहे कारले. आता शिजले का पाहूया, लगेच शिजतं, मस्त शिजले. तर आता हे आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे पाणी आहे ना हे टाकून द्यायचं आणि कारले स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मस्तपैकी मी कारले धुवून घेतलेत आणि आतले बियाही काढून घेतलेत. बघा सगळ्या कारल्यांमधल्या मी बिया काढून घेतल्यात. तर मसाल्यासाठी मी कांदा लसूण मसाला घेतलाय, आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही ठेवणीचा मसाला घेतला तरी चालेल. पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ. कारल्यामध्ये आपण अगोदर खूप मीठ भरलं पण ते शिजल्यामुळे धुतल्यामुळे थोडंसं निघून जातं. मग आता परत मी थोडंसं मीठ घेतलं बेतानच. आता ह्या मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊ आणि ह्या कारल्याला ह्या मसाला लावून घेऊ. खूप tasty लागतात असे कारले, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, डाळ भाताबरोबर तोंडी लावायला मस्त लागतात आणि प्रवासामध्ये न्यायलाही छान आहेत हे कारले. तर नक्कीच करून बघा हे कारले असे तळलेले, मच्छीसारखेच लागतात आणि मस्त दिसतात. बघा मच्छीसारखंच दिसतंय की नाही. तर छानपैकी मसाला लावून झाला, मस्त असे दिसत आहेत कारले. आता आपण तळून घेऊ. आता तवाही छान गरम झालाय, थोडंसंच तेल घालायचं, त्याला जास्त तेलही नाही लागत. छान असं तेल तव्यामध्ये पसरून घेऊ आणि छानपैकी तेल असं गरम झालं की यामध्ये कारले सोडू. बघा किती सुंदर दिसतंय. सगळे कारले असेच तेलामध्ये सोडून देऊ.
लगेच पटापट होतात. लो टू मीडियम गॅसवरच तळायचे आपल्याला आणि 2 ते 4 मिनिटांनी पाहूया. बघा मस्त फ्राय झाले, छान तळल्या जातात. तेलही जास्ती लागत नाही, कमीच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. प्रवासाला न्यायला खूप मस्त आहेत. ज्याला आवडत नसेल ना कारलं तेही हे तळलेलं कारलं खातील. लहान मोठ्यांशी आवडतं हे, मस्त लागतं. असे थोडे दाबून भाजून घ्यायचे. 3-4 मिनिटांनी आपण पलटून घेऊया. बघा छान दिसतायत कारले. असं दाबून भाजले ना म्हणजे मस्त भाजले जातात. आणि मेन म्हणजे लोखंडी तव्यामध्ये ना कुठलीही भाजी केली की टेस्टीच लागते, छानच लागते. तर बघा दोन्हीकडूनही आपले कारले मस्त फ्राय झालेत, छान भाजले गेलेत. आता गॅस बंद करू. आणि आता हे पहा मस्तपैकी आपले मच्छीसारखे कारले छान दिसतायत आणि सगळे आता तळून झालेले आहेत आणि खाण्यासाठी तयार आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.